जयर <míner> गुटयूट <rahata Liverpool> शेतकरी बांधव हे या ठिकाणी आता सर्वांच्या आराध्य छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळ या ठिकाणी पुष्पहार आहे निमित्त आहे ते गेले अनेक दिवस आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहतोय आणि जो जमिनीच्या बाबतीत खरेदीचा व्यवहार होणार आहे होतोय चुकीचा होतोय बरोबर होतोय याचा चर्चा करतोय ही चर्चा चालू असताना त्यामध्ये काही संचालक विशेष करून त्या चाललेल्या चुकीच्या व्यवहारांना त्या ठिकाणी विरोध करतायत आणि तो विरोध केले अनेक वर्ष ते कागदावर असेल कोंडी असेल सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर व्यक्त होत आहे आणि हे सगळं होत असताना काल अचानकपणे असं कळत आहे की ह्या बाजार समितीने यांच्या व्यतिरिक्त जे संचालक मंडळ अध्यक्ष असतील उपाध्यक्ष असतील किंवा सचिव ही जी मंडळी इतकी मुजर आणि इतकी दांडगाई त्यांची मांडली की त्यांनी चक्क काल या जागेचा नको असलेल्या जागेचा खरेदी करत करू टाकलंय चुकीच्या पद्धतीने आणि या खरेदी खाताला निषेध म्हणून त्या खरेदी खाताचा विरोध म्हणून सारी शेतकरी मंडळी या ठिकाणी जमली आपण आता या ठिकाणावरून छत्रपतींना या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून ज्या बाजार समितीने हे चुकीचे कायदे केले त्या बाजार समितीच्या प्रांगणामध्ये आपण सगळे मंडळी त्या ठिकाणी जाणार आहोत आणि त्या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या भावना आमच्या सगळ्यांचं म्हणणं आम्ही त्या ठिकाणी बाजार समितीच्या आवरात मांडणार आहोत शेतकरी या चुटीचा शेतकरी या चुटीचा शेतकरी करायचं काय आणि मुंडक वर पाय येतरी thậpवर परवर नाही विजय असो हरे सर्व पादांनी करी विजय असो जयघरी एकजुटीचा

મ઱ુામંહ કેંહંહ કીર મચેવં. મચેઆત઺ સેયાહેએહાવ સેહવુતામ સંહવાનાભામ સંહસંઓ.